नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक वेगळ्या पिकाचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत, ते म्हणजे आले. आणि बऱ्याच भागामध्ये त्याला अद्रक म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर क्षेत्र असलेलं एक एक नगदी पीक आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं औरंगाबाद असेल, खुलताबाद, कन्नड, सिल्लोड, तसेच भोकरदन, जाफराबाद आणि काही बुलढाण्याचा भाग, त्याचबरोबर सांगली आणि सातारा भागातील काही तालुके यामध्ये मोठ्या प्रमाणावर अद्रकीची लागवड केली जाते. परंतु मागील वर्षी अद्रकीला चांगला दर मिळाला होता, दहा ते बारा हजार रुपये क्विंटलपर्यंत अद्रकीला दर मिळाला. आणि यावर्षी आपण बघितलं तर दोन हजार किंवा तीन हजार असा दर मिळतोय, म्हणजे मिळाला आहे उन्हाळ्यामध्ये. आणि त्यामुळं काय झालं की यावर्षी बऱ्यापैकी क्षेत्र कमी होताना दिसते. मागील वर्षी क्षेत्र वाढलं होतं, पण मागील वर्षी जर आपण बघितलं की मोठ्या प्रमाणावर जे सप्टेंबरमध्ये जो ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाऊस झाला त्यामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव असेल किंवा इतर बॅक्टेरियल विल्ट असेल किंवा फंगल विल्ट असेल, या दोन्हीचा प्रादुर्भाव असेल किंवा सुरुवातीला हुमणी अळीचा प्रादुर्भाव असेल, यामुळे अद्रक पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला लॉस झालेला दिसून आला शेतकऱ्यांचा. त्या ठिकाणी शेताचे शेतं बसले, ज्यावेळेस पाऊस मोठ्या प्रमाणात झाला शेतामध्ये पाणी तुंबलं आणि त्यामुळे अद्रक अचानक वाळून गेल्या, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लॉस सहन करावा लागला. आणि यावर्षी काय होतं की शेतकरी त्या पिकापासून आपल्याला पाठ फिरवताना दिसत आहेत. बरेच शेतकरी म्हणतात की आता आम्ही अद्रकीमध्ये लॉस गेलो, मागच्या वर्षी पूर्ण अद्रक जळून गेली, तर आम्हाला त्या ठिकाणी मोठा लॉस झाला, खूप मोठ्या प्रमाणावर खर्च येतो आणि आपल्याला त्या प्रमाणात उत्पन्न मिळालं नाही. तर त्या अनुषंगानं आपण काय करतोय की अद्रक पिकाला सुद्धा या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवतोय की त्या अनुषंगानं शेतकऱ्यांपर्यंत चांगली माहिती जाईल. आपण मी गेले दोन चार वर्षापासून शेतकऱ्यांसोबत अद्रक उत्पादक जे शेतकरी आहे, जाफराबाद असेल, भोकरदन असेल किंवा औरंगाबाद भागातील जे शेतकरी आहे यांच्यासोबत काम करतो किंवा त्यांचे फोन येतात की सर काय केलं पाहिजे. तर बऱ्याच वेळा काय होतं की त्यांना ज्या गोष्टी सांगितल्या जातात की तुम्ही असं करा किंवा तसं करा, या चुकीच्या गोष्टी दिल्या जातात किंवा चुकीचे इनपुट त्यांना दिले जातात किंवा दररोज त्यांना जे खत किंवा खत अस खत व्यवस्थापन असेल किंवा टॉनिक असेल किंवा बंबार्डिंग असेल की इतर गोष्टी ज्या गोष्टीची गरज नाही त्या गोष्टी त्यांना दिल्या जातात आणि त्यांना काय होते की त्या अद्रक पिकावर त्याचा वाईट परिणाम होतो आणि त्या उत जे पीक आहे तर ते त्या ठिकाणी आपल्याला त्या प्रमाणात येत नाही किंवा आपला खर्च त्या ठिकाणी वाढून जातो आणि लॉस सहन करावा लागतो. त्या अनुषंगानं आपण हा आज या ठिकाणी त्या पिकाबद्दल जाणून घेणार आहोत. तर आपण जी माहिती ती एक आपण सारांश म्हणून बघणार आहोत की अद्रक पिकामध्ये नेमकं काय केलं पाहिजे. आपण वर ज्या वर्षभरामध्ये अद्रक पिकामध्ये जे केले जातं तर ते बघू आणि नंतरच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांसोबत ज्या वि वेगवेगळे टॉपिक आहेत त्यावर सुद्धा आपण अभ्यास करू किंवा मार्गदर्शन करू. परंतु सुरुवातीला आपल्याला ते पीक काय आहे आणि कसं घेतलं गेलं जातं तर ते बघणं गरजेचं आहे.